तळी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
चला.
मोहम्मदवाडी इथं कार्यक्रम आहे.
सदानंदाचा येळकोट हर हर महादेव चिंतामणी मोरे आई राजा उदय काळबाईचा चांगले वरुणाचा चांगले कडबटार महाराज येळकोट येळकोट.
श्रीकांत वसंत गोले यांच्या इथं कार्यक्रम आहे.
फोडा. नाही नाही, त्यांनी फोडायला. करा बारीक तुकडे. आता करा तुम्ही तुकडे बारीक.
5 तुकडे फक्त उदळ्या पुढचं नवरदेवाने करायचं.
करा बारीक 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 बारीक. ठेवा मग बाकी ठेवा. हे देवाला ठेवा. त्यातले 5 तुकडे घ्या. धरा, त्यांना बोलवा इकडे त्यांना.
नवरी बाई सरा मागं सरा, मागं सरा 2 मिनिटं.
जावा, 5 पावलं पुढे जावा. सदानंदाचं इकडं म्हणून उजळा. असं फेकू नका बरं का दादा, असं फेकू नका, असं उजळा.
इकडे यायचं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
असं उदळ बाळा.
जावा बरं, जावा.
आत्या चालेल का?
हा, सदानंदाचा येळकोट येळकोट पाया पडा.
सदानंदाचा
चला.
चला पाठी कोणा चल.
धरा धरा धरा. सदानंदाचा हर हर महादेव चिंतामणी मोरे आई राजा उदय काळबाईचा चांगले वरुणाचा चांगले कडबटार महाराज की जय.
येळकोट.
येळकोट येळकोट सदानंदाचा. तुम्ही म्हणायचं सारखं तुमचं जागरण आहे.
म्हणायची का?
हा, मग काय आम्ही कवर वरडायचो. एका एकावरून पाणी फिरवा, एकावरून पाणी फिरवायचं, देवीचं नाव घेऊन फोडायचं, त्याच्यावरून पाणी फिरवून खंडोबाचं नाव घ्यायचं, फोडायचं.
चला, तळी भरण्याचा कार्यक्रम पार्ट 3.